नमस्कार मित्रांनो, पाहूया ठरलं तर मग मालिकेतील अश्विनची खरी जीवन कहाणी. अश्विनचं खरं नाव आहे प्रतीक गायकवाड. प्रतीक ह्याचं टोपण नाव आहे अश्विन आणि ओमकार. प्रतीकचा जन्म तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. प्रतीकचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे सत्तावीस वर्ष. उंची आहे पाच फूट सात इंच अंदाजे. प्रतीकचं वजन आहे पासष्ट किलो अंदाजे. प्रतीक हा एक अभिनेता आणि मॉडेल आहे. प्रतीकने वकिलीची पदवी घेतली आहे. प्रतीकचे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत दहा हजार. प्रतीक हा विवाहित असून त्याच्या पत्नीचं नाव आहे नयन जाधव. प्रतीकचा भाऊ कौस्तुभ गायकवाड. प्रतीकचा आवडता रंग आहे जांभळा आणि पिवळा. प्रतीकचा धर्म आहे हिंदू धर्म, राष्ट्रीयत्व भारतीय. प्रतीकला फोटो काढायला आणि स्विमिंग करायला आवडतं. प्रतीकचं आवडतं ठिकाण आहे बाली आणि थायलंड. प्रतीकला ठरलं तर मग मालिकेतून चांगलीच प्रसिद्धी मिळाली आहे. प्रतीक हा एका एपिसोडसाठी अंदाजे दहा हजार रुपये एवढं मानधन घेतो. प्रतीक ह्याचं वार्षिक उत्पन्न आहे तीस ते पस्तीस लाख अंदाजे. तर मित्रांनो, तुम्हाला अश्विन म्हणजेच अभिनेता प्रतीक गायकवाड हा आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.